नांदेड जिल्ह्यातील एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रेम प्रकरणातून मृत्यू झालेला गोनेगावचा तरुण, ज्याचं नाव विष्णुकांत पांचाळ आहे. मुखेड तालुक्यातील गोनेगाव येथील एकवीस वर्षीय विष्णुकांत पांचाळ याची कर्नाटकमध्ये बिदर जिल्ह्यातील नागमपल्ली येथे क्रूर मारहाण करून हत्या करण्यात आली आहे. ही घटना प्रेमसंबंधातून उगम पावली असून प्रियसीच्या नातेवाईकांचा सहभाग असल्याचे समोर आले आहे.
घटनेनुसार विष्णुकांत पांचाळ यांचे नागमपल्ली येथील विवाहित महिलेबरोबर प्रेमसंबंध होते. एकवीस ऑक्टोबर रोजी त्या महिलेच्या नातेवाईकांनीच त्याला बोलाविले. मात्र प्रेम कहाणी हळूहळू क्रूर हत्याकांडात रूपांतरित झाली. महिलेचे नातेवाईक गजानन व अशोक आणि त्यांच्या काही साथीदारांनी संगनमत करून विष्णूचे हातपाय बांधले. त्याच्यावर अमानुष अत्याचार करून निर्दय पद्धतीने त्याला मारहाण केली. शरीरावर जोर जबरदस्त मारहाण झाल्यामुळे आणि छळामुळे विष्णू गंभीर जखमी झाला. तातडीने त्याला हैदराबाद येथे उपचारासाठी हलविण्यात आले, पण बावीस ऑक्टोबरच्या सायंकाळी त्याने आपल्या जीवाचा त्याग केला. सदर घटनेनंतर पोलिसांनी त्वरित कारवाई करून तपास सुरू केला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस सक्रिय आहेत. या घटनेमुळे परिसरात संतापाचे वातावरण आहे आणि स्थानिक जनता न्यायाची मागणी करीत आहे.